सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. सर्वजण प्रॅक्टिसमध्ये असाल, बी पॉझिटिव्ह असाल तर आपल्या महत्त्वाचा मुद्दा जो की आज तागायत कोणीही सांगितलेला नाही आहे तो मुद्दा असेल. ह्याच्या मागे सुद्धा एकदम खूप महत्त्वाच्या कार्यपद्धतीचा जी आर असेल, सहावा पॉईंट असेल, त्याच्यामधला सब पॉईंट सातवा, आठवा आणि एकंदरीत हॉल तिकीट कधी येणार, नंतर एकोणीस तारखेची जी भरती आहे ती कशी होईल, ह्याची सर्व माहिती आपल्या चॅनल तुमच्यापर्यंत कमी वेळामध्ये दिलेली आहे. आजची जी माहिती आहे ती कोणीही आज तक सांगितलेली नाही आहे. ती माहिती तुमच्या हक्कासाठी असेल, तुमच्या तुम्हाला वाटतं की बाबा की आमच्यावरती कुठला तरी अन्याय होतोय, अशा विद्यार्थ्यांसाठी ही माहिती असणार आहे. सो आत्ताच सांगतोय, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये, सोबत या व्हिडिओला लाईक करायचा आहे. ओके, सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. कार्यपद्धतीचा जी आर जो आलेला होता त्या कार्यपद्धतीच्या जी आरमध्ये एकोणीस पॉईंटमध्ये एकोणीस नंबरचा जो पॉईंट आहे त्याच्यामध्ये इतर महत्त्वाच्या सूचना ज्या दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये तुमच्या हक्कासाठी, तुमच्या न्यायासाठी खूप महत्त्वाच्या सूचना आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. कोणी वाचली असतील कोणी नसतील, पण त्याचं मिनिंग असेल किंवा त्याचं विश्लेषण कशा पद्धतीनं आहे ते मी आता मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, पहिला खूप महत्त्वाचा, आपण पहिला ते दोन पॅरेग्राफ वाचूयात आणि त्यानंतर आपलं विश्लेषण असणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. शारीरिक मोजमापे व शारीरिक चाचणी यामध्ये उमेदवाराला कोणत्याही निर्णय मान्य नसल्यास त्याला दोन वेळा अपिलाची संधी देण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला कोणताही निर्णय जर फिजिकलला मान्य नसेल तर तुम्हाला दोन वेळा अपील देण्यात येणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. शारीरिक मोजमापे व शारीरिक चाचणी घेण्यासाठी जो जबाबदार अधिकारी नेमला असेल त्या अधिकाऱ्याच्या वरिष्ठ दर्जाचा अधिकारी प्रथम अपिलीय अधिकारी म्हणून काम करेल. ओके, आणि जर प्रथम अपिलीय अधिकाऱ्याने दिलेल्या निर्णयाने उमेदवाराचे समाधान झाले नाही तर त्याला दाद मागण्यासाठी द्वितीय अपिलीय अधिकाऱ्याची नेमणूक करावी. ओके, द्वितीय अपिलीय अधिकारी हा प्रथम अपिलीय अधिकाऱ्यापेक्षा वरिष्ठ दर्जाचा अधिकारी असेल. अपिलावर घेतलेल्या निर्णयाबाबतची नोंद स्वतः अपिलीय अधिकारी भरती नोंदमध्ये नोंदवही जी असते त्याच्यामध्ये घेतील म्हणून सांगितलेलं आहे. त्यानंतर विसावा मुद्दा आहे खूप महत्त्वाचा, भरतीबाबत निवड समिती व अपिलीय समितींची कार्यपद्धती. शारीरिक मोजमापे व शारीरिक चाचणी यामध्ये उमेदवाराला कोणताही निर्णय मान्य नसल्यास त्याला दोन वेळा अपिलीची संधी देण्यात येणार आहे. शारीरिक मोजमापे व शारीरिक चाचणी घेण्यासाठी जो जबाबदार अधिकारी नेमला असेल त्या अधिकाऱ्याच्या वरिष्ठ दर्जाचा अधिकारी प्रथम अपिली अधिकारी म्हणून काम करेल. ओके, जर प्रथम अपिली अधिकाऱ्याने दिलेल्या निर्णयाचे उमेदवाराचे समाधान झाले नाही तर त्याला दाद मागण्यासाठी द्वितीय अपिली अधिकाऱ्याची नेमणूक करावी असं सरळ सरळ त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. द्वितीय अपिली अधिकारी हा प्रथम अपिली अधिकाऱ्यापेक्षा वरिष्ठ दर्जाचा अधिकारी असेल. अपिलावर घेतलेल्या निर्णयाबाबतची नोंद स्वतः अपिली अधिकारी भरती नोंदवहीमध्ये घेतील असं सरळ सरळ सांगितलेलं आहे. आणि खाली उदाहरणासाठी दिले, जबाबदार अधिकारी पोलीस निरीक्षक असतील, प्रथम अपिलीय अधिकारी कोण असेल बघा, सहाय्यक पोलीस आयुक्त किंवा पोलीस उपअधीक्षक असतील. आणि द्वितीय अपिलीय अधिकारी कोण असेल, पोलीस उपआयुक्त किंवा अप्पर पोलीस अधीक्षक किंवा पोलीस अधीक्षक, या तिघांपैकी एक असेल. आता खूप सारा महत्त्वाचा विषय मुद्दा इथं सूचनामध्ये पॉईंट एकोणीस आणि पॉईंट वीस हा तुमच्यासाठी समोर आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे मी थोडक्यात सांगतो, खूप महत्त्वाचा विषय आहे की समजा तुम्ही फिजिकलला गेलाय आणि फिजिकलला गेल्यानंतर तुम्हाला काहीतरी वेगळंच वाटायला लागले, बाबा हे कुठं चुकीचं आहे, ते कुठं चुकीचं आहे, किंवा मला मार्क कमी पडलेले आहेत फिजिकलला आणि एवढे आले, मला कसं काय कळणार, माझं टायमिंग एवढं होतं आणि मी एवढ्यामध्ये टायमिंगमध्ये सोळाशे मीटर मारलेलं होतं आणि मला मार्क कमी आलेत असं तुम्हाला वाटतं, त्यावेळी तुम्ही तिथं लगेचच ऑब्जेक्शन घेऊ शकताय. तिथंच घ्यायचं पटकन ऑब्जेक्शन. किंवा तुम्हाला एखादा हे जे असेल अंमलदार, पोलीस कॉन्स्टेबल किंवा कोणी असतील अधिकारी कुठेतरी वशिलाबाजी वशिलाबाजी करत असलेले दिसतायत, आपल्या जवळचं कोणतरी आहेत त्याला जवळ घेऊन बोलवायलात किंवा बोलत आहेत, किंवा ग्राउंडवरती असं वेगळं काही चित्र दिसलं जे भरतीला मान्य नसेल, ओके. त्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्यांना आपल्याबरोबर फिजिकल करत असताना इतर मुलांवरतीही लक्ष ठेवणं, सोबत जे अधिकारी फिजिकल घेतात त्यांच्यावरही लक्ष ठेवणं खूप बंधनकारक आहे, एवढं लक्षात ठेवायचं, कारण तुम्हीच तुम्हाला सुद्धा न्याय दिलेला आहे या भरतीमध्ये. पॉईंट एकोणीस आणि पॉईंट वीसद्वारे हेच सांगितलेलं आहे की विद्यार्थ्यांनी ह्या गोष्टीकडे तुम्हाला ज्या गोष्टी मान्य नसतील, फिजिकलच्या असू दे किंवा ह्या गोष्टी असतील, तर तिथे तुम्ही जे सिनियर अधिकारी असतात त्यांच्याकडे तुम्ही प्रथम अपील प्रथा पहिला मागू शकताय. त्यांनी जर योग्य ते समाधानकारक उत्तर दिलं तर विषयच नाहीये, तुमच्या बाजूने निर्णय दिला तर विषयच नाहीये. आणि तुम्हाला त्याच्यामध्ये उत्तर दिल्यानंतर अजूनही तुम्हाला शंका असेल तर तुम्ही द्वितीय अपील म्हणून तुम्ही लगेचच तिथं सादर करू शकता किंवा तिथं दाद मागू शकताय. अशा पद्धतीनं हा आर टी I दोन हजार पाच नुसार जसं प्रथम अपील करता बोलवतात, द्वितीय अपील करता बदलतात, अशाच पद्धतीनं एक आठवण म्हणून तुम्हाला आता एक गोष्ट सांगतोय, पोलीस वेटिंग दोन हजार एकवीसच्या मुलांच्या बाबत आठ हजार मुलांच्या बाबत सोबत असताना जवळजवळ मुलांना न सांगता काल सकाळी सुद्धा माझ्याकडे दोन परिपत्रक आलेले आहेत, म्हणजे आर टी आयचे अपील जे अपील झालेले होतं त्याच्या त्याच्या सगळ्याच्या सगळे आता जवळजवळ तेरा चौदा माझ्याकडे जे काय मी आर टी आयद्वारे माहिती मागितलेली होती ती सगळीच्या सगळी माझ्याकडे आता लेटर माझ्या सोबत आहेत बॅगमध्ये, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे काम करत असताना योग्य आणि चोख पद्धतीनं आपण केलेलं होतं, एवढं लक्षात ठेवायचं. आणि आज तगायत त्याची सुद्धा लेटर मला येत आहेत घरी माझ्या, एवढं लक्षात ठेवायचं. आणि आता सुद्धा गाडीत आहे हो का, हा मुद्दा आला आणि हे लेटर सुद्धा आता गाडीतच आहे, काल आलेलं सकाळी. एवढा विषय खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं तुमच्या हक्कासाठी, तुमच्या न्यायासाठी न्यायासाठी हा कार्यपद्धतीचा जी आर वाटलंच तर एखादी प्रिंट काढून घेऊन जावा बॅगमधून. एक कॅरीबॅगची पिशवी घ्यायची, त्याच्यामध्ये वॉटर बॉटल, तुमचं काय असेल डायटचे फ्रूट वगैरे असेल ते सगळं, आणि एखादा जी आर वगैरे घेऊन गेला तर उद्या तिथं जर एखादा अधिकारी उलट सुलट उत्तर द्यायला लागला तर तुम्ही दाखवू शकता की बघा हे बघा हे बघा, ओके, आणि तुमच्या बाजूने उत्तर लागतील, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं हा जी आर खूप महत्त्वाचा आहे म्हणून मी पहिला सांगितलेलं होतं कार्यपद्धतीचं जी आर, कारण की ह्याच्यामध्ये खूप सारा अर्थ लपलेला आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आता ग्राउंडला जर तुम्हाला काही मनमानी कारभार दिसायला लागला, तुमच्यावरती अन्याय होत असलेला दिसायला लागला किंवा बाकीच्या मुलांवरती दिसायला लागला तर एकजुटीने तिथं आवाज उठवा, लगेचच तुम्हाला त्याच्यावरती काय होणार आहे, न्याय भेटणार आहे शंभर टक्के. पहिला अधिकारी हा अपील करणारा अधिकारी हा सोबत जो अंमलदार असतोय त्याच्यापेक्षा तो सिनियरच असतो. प्रथम अपिलीमध्ये अधिकारी सिनियर असला तरी त्याच्या उत्तरानं तुम्ही समाधानी नसाल तर त्याच्यावरती द्वितीय अपिली अधिकारी हा वरिष्ठ दर्जाचा, त्याच्यापेक्षा वरिष्ठ दर्जाचा असणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ज्यावेळी तुम्ही तक्रार करणार त्यावेळी तक्रार केलेल्या दोन अपिली ज्या असतील त्या सर्वच्या सर्व आणि त्या अपिलीविरुद्ध जो निर्णय झालेला असेल तो सर्वच्या सर्व त्याचे नोंदबुक असतोय, तिथं नोंदबुक असते सगळेच्या सगळी रजिस्टर सारखी. त्याच्यामध्ये ह्या समजा मी अपील घेतला असेल तर माझं नाव असेल, अपिली उमेदवार म्हणून मी असेल, अधिकारी पहिला अपिलीचा हा असेल, त्यांचा निर्णय हा असेल, द्वितीय अपिली अधिकारी जो असतो तो तो असेल, त्याचा निर्णय अशा पद्धतीने असेल. आणि द्वितीय अपिली अधिकाऱ्यांना जो निर्णय देईल तोच त्या उमेदवाराला सर्वस्व आणि शेवटचा असेल, त्याच्या पुढं कुणालाही जाता येत नाही. पण एक गोष्ट खूप महत्त्वाची की विद्यार्थ्यांपर्यंत ही गोष्ट कळाली असेल कदाचित की बाबांनो आम्हाला सुद्धा कुठेतरी न्याय भेटणार आहे, आमच्यामध्ये सुद्धा कुठेतरी जर चुकीच्या घटना झाल्या आमच्यासमोर तर आमच्या बाजूने कोणतरी आहे एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं हा जी आर किंवा हा जो एकोणीस आणि एकोणीस आणि वीस नंबरचा पॉईंट आहे हा तुमच्यासाठी होता एवढं लक्षात ठेवायचं. हा तुमच्यासाठी आज मी पोस्ट केलेला आहे. त्यामुळं खूप आनंदाची बातमी आहे की बाबांनो हा जी आर सोबत घेऊन गेला तरी पण चालेल, तुम्हाला कुठं काय दिसलं सोबत अंमलदारांना मोबाईल सुद्धा अलाउड नाही एवढं लक्षात ठेवायचं. फिजिकल घेत असताना अंमलदार जे असतील त्यांना मोबाईल अलाउड नाही एवढं लक्षात ठेवायचं. यावेळच्या फिजिकलला मॅडम सुद्धा मुली मुलींसाठी असणार एवढं लक्षात ठेव. फिजिकलला शक्यता जास्त आहेत, बघूया कशा पद्धतीनं आहे. पण गेल्या वेळच्या भरतीमध्ये मॅडम डॉक्युमेंट चेकिंगला वगैरे तुम्ही बघितलंच आहे, शेवटपर्यंत अगदी होत्या, मुलांना मदतसुद्धा झालेली आहे. पण फिजिकलला राहत असताना जे अंमलदार असतील संबंधित सर्वच्या सर्व असतील त्यांना मोबाईल अलाउड नाही आहे याची नोंद घ्यायची आहे. हे नियम सगळे पाळतील असं सांगता येत नाही, पण ज्यांना खरोखर अन्याय वाटायला लागला तरी सुद्धा त्यांच्यावरती ऑब्जेक्शन घेऊ शकताय. अशा पद्धतीने एकंदरीत भरती जी आहे ती एकदम स्ट्रिक्ट पद्धतीने होणार आहे एवढं लक्षात ठेवायचं, समजलं. सो तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ असेल, तुमच्या हक्कासाठी, तुमच्या न्यायासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी होता. ओके, आणि ह्याच्यामध्ये कार्यपद्धतीचा जी आर तुम्हाला सांगितला पॉईंट एकोणीस आणि पॉईंट वीस तुम्ही वाचू शकताय. या धडपडीसाठी, या हार्डवर्कसाठी जाता जाता या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, सोबत जाता जाता या व्हिडिओला एक लाईक करायचा आहे. ओके, त्याच्यासोबत आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही तो चॅनल जॉईन करा, जेणेकरून सगळीच्या सगळी फ्री जी आहे, सगळंच्या सगळं फ्री आहे, ते तुम्हाला अगदी मोफत दिलं जातंय एकदम फास्टमध्ये. ओके, सो तिथं तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं एवढं लक्षात ठेवायचं. सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.